amravati शहरात बरसलेल्या मुसळधार पावसाने अनेक ठिकाणी पाणी साचले, तर अनेक नागरिकांच्या घरात पाणी शिरले. नालीत कचरा तुंबल्याने ही अवस्था स्पष्ट दिसल्याचे चित्र आता समोर येत आहे. शहरात स्वच्छता अभियान राबवावा ही मागणी घेऊन महिला काँग्रेसच्या वतीने मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना आता निवेदन देण्यात आले आहे.
सर्वत्र पावसाळ्याला सुरुवात झाली आहे. अशात अनेक दिवसाने पावसाने दांडी मारल्यानंतर 7 जुलैला amravati शहरात मुसळधार पाऊस बरसला. या पावसाने मात्र महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचे पितळ उघडे पडल्याचे दिसून येत आहे. संपूर्ण शहरात नाल्यांचे चेंबर भरल्याने नालीतील पाणी रस्त्यावर येऊन रस्त्यावर गुडघ्याएवढे पाणी साचले, तर अनेकांच्या घरात पाणी शिरल्याने अनेकांचे अतोनात नुकसान झाले. याने शहरातील स्वच्छतेचे पितळ उघडे पडण्याचे दिसून आले. शहरात मोठ्या प्रमाणात घाणीचे साम्राज्य पसरले. अंबादेवी मंदिर परिसरात पाणी साचले, तर आदिवासी कॉलनीत असलेल्या पंचशील कॉलनीत अनेक महिन्यापासून कचऱ्याचे ढिगारे साचले. मनपा स्वच्छता कर्मचारी याकडे दुर्लक्ष करीत असल्याचे स्पष्ट करून 8 जुलैला शहरा महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांना निवेदन सादर करण्यात आले. लवकरात लवकर amravati शहरातील साचलेल्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावा अशी मागणी मनपा आयुक्ताकडे करण्यात आली. यावेळी रात्री साचलेले पाणी बाहेर काढण्यासाठी पंपिंग लावण्यात आले. शहराचा आढावा घेतला जाणार अशी माहिती यावेळी मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी स्पष्ट केली.
amravati शहरामध्ये कालपासून मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झालेला आहे आणि काल असं लक्षात आलेलं आहे की काही ठिकाणी स्वच्छता नसल्यामुळे किंवा नाली सफाई नसल्यामुळे पाणी जास्त स्पिल आउट झालेलं आहे रस्त्यावर. तर त्या दृष्टीने प्रयत्न सुरू केलेले आहेत आणि साफसफाई काल रात्रीपासूनच सुरू केले. जिथं जास्त प्रमाणात पाणी भरलेलं होतं तिथे पंपिंग केलेलं आहे रात्री आणि आज रोजीसुद्धा विविध विभागाचा आढावा घेतलेला आहे आणि त्याचबरोबर PWDचे पण काही रस्ते आहेत तर त्यांच्याबरोबर पण चर्चा चालू आहे आणि हे नाल्यां सफाई कशी करता येईल किंवा नाल्यांमधले जे काही प्रश्न आहेत किंवा त्याच्यातनं साफसफाई करण्याकरता काय मार्ग आहेत ह्याच्यावर आता चर्चा झालेली आहे आणि त्यानुसार आता आपण प्रयत्न करत आहोत. आढावा घेतला असता असं लक्षात आलं की यापूर्वी पावसाळ्यापूर्वीची तयारी म्हणून साफसफाई करण्यात आली होती, परंतु तरीसुद्धा त्याच्यामध्ये मधल्या कालावधीमध्ये पुनश्च काही कचरा अडकून परत प्रॉब्लेम झालेले आहेत काही ठिकाणी, तर ते सुद्धा पुनश्च आता त्याच्यामधनं साफसफाईची कारवाई आपण करत आहोत.
लवकरात लवकर सर्व समस्या निकाली लावू असे आश्वासन सुद्धा देण्यात आले. निवेदन देताना महिला शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष जयश्री वानखडे यांच्या नेतृत्वात शिरीन खान, शिल्पा राऊत, कल्पना गायकवाड, रेखा दुर्गम, अर्पणा मकेश्वर, अनिता राठोड आदी पदाधिकारी उपस्थित होते.
amravati शहरामध्ये सगळीकडे घाणीचं जे साम्राज्य आहे त्यामुळे आज आम्ही आयुक्त साहेबांना निवेदन दिलेलंच आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अंबानगरीत amravati शहरात असलेल्या अंबानगरी ज्या देवस्थानासाठी लोक बाहेरून येतात त्यावर बघितलं काल एवढा पाऊस झाला आणि पाणी पुलाच्या वरती होतं, ती घाण सगळी बाहेर आली. बाहेरून बाहेरून जे लोक दर्शनासाठी येतात त्यांना या अशा घाणेरड्या याच्यात आपलं देवस्थान आहे, याची खूप amravati शहराला आणि महिलांना, नागरिकांना ही लाजिरवाणी गोष्ट असल्यामुळे आज आम्ही आयुक्त साहेबांना याबाबतच निवेदन दिलं. आणि amravatiमध्ये ज्यांनी नाल्या स्वच्छ केल्या पण ती घाण सगळी बाजूला पडलेली आहे, रोगराई पसरून राहिलेली आहे. चांगल्याच एरियात त्रास आहेच आहे, पण स्लममध्ये पण हा भरपूर त्रास आहे, कारण सगळं मटेरियल बाजूला आहे पण ते काढून हे पावसाआधीच हे महानगरपालिकेने या सगळ्या गोष्टीची दखल घ्यायला पाहिजे होती. पावसाळा सुरू झाला आणि सगळीकडे घाण पसरली आहे, त्यामुळे वाढणारी रोगराई यासाठी आम्ही आज आयुक्त साहेबांना निवेदन दिलं आहे की ॲटलिस्ट आयुक्त साहेबांनी amravati शहरामध्ये पाहणी दौरा करून याची दखल घ्यावी.
आता वळूया पुढील बातमीकडे.